नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीसाठी, तलाठी भरतीसाठी किंवा इतर कोणत्याही सरळ सेवा भरतीसाठी तयारी करत आहात तर त्यासाठी तुम्हाला मराठी व्याकरण हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे, ज्यामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवता येतात. त्यामुळे या विषयाचा सराव चांगल्या प्रकारे करणं आवश्यक आहे आणि त्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आला आहे A to Z Marathi व्याकरण नावाची सिरीज, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचा संपूर्ण टॉपिक वाईज सराव करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि या सिरीजमधील इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत काळ आणि काळाचे प्रकार. या ठिकाणी जास्त वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, मराठी भाषेत मुख्य काळ किती आहेत? मित्रांनो, ज्याप्रमाणे क्रियापदातून क्रियेचा बोध होतो त्याचप्रमाणे क्रियापद हे काळाचा देखील बोध करतो आणि मराठीमध्ये एकूण 3 काळ आहेत, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. जर एखादी गोष्ट होऊन गेलेली असेल तर भूतकाळ, एखादी गोष्ट होत असेल तर वर्तमान काळ आणि एखादी गोष्ट होणार असेल तर भविष्यकाळ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2, कोणते क्रियापद प्रथम पुरुषी एकवचनी सर्वनामासोबत वापरले जाऊ शकते? आता या ठिकाणी पहा, प्रथम पुरुषी एकवचनी सर्वनाम कोणते आहेत तर ते आहे मी. मग या ठिकाणी जर आपण म्हटलं मी खेळता, मी खेळतोस, मी खेळला, तर हे बरोबर आहे का? नाही होत आहे. मग काय वापरणार आपण? मी खेळतो, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. तो खेळला, तू खेळतोस आणि तर या ठिकाणी खेळतोस हे द्वितीय पुरुषवाचक एकवचनासोबत वापरता येईल आणि खेळला हे तृतीय पुरुष एकवचनासोबत वापरता येईल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणता वर्तमान काळाचा उपप्रकार नाही? आता या ठिकाणी पहा, आपण काय पाहिलं, 3 काळ आहेत, भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ. तर यापैकी प्रत्येकाचे 4 उपप्रकार पडतात, म्हणजेच भूतकाळाचे 4, वर्तमान काळाचे 4 आणि भविष्यकाळाचे 4. ते कोणते आहेत? तर या ठिकाणी वर्तमान काळामध्ये साधा वर्तमान काळ, अपूर्ण किंवा चालू वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ आणि रीती वर्तमान काळ असे एकूण 4 प्रकार पडतात. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी साधा, चालू आणि रीती हे काय आहेत? वर्तमान काळाचे उपप्रकार आहेत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 4 यापैकी नाही. ठीक आहे. काय विचारलेलं आहे? कोणता उपप्रकार नाही, हे सर्व आहेत, म्हणजेच पर्याय 4 उत्तर असणार आहे.
तर मित्रांनो, आता आपण हे प्रश्न व्हिडिओमध्ये पाहतोय. त्याचबरोबर जर तुम्हाला याचसारख्या 100 प्रश्नांचा सराव दररोज करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करा, कारण त्यावर आपण दररोज महत्त्वाच्या चालू घडामोडी, महत्त्वाच्या अपडेट्स आणि 100 सराव प्रश्न सोडवायला देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला सिरियसली दररोज 100 प्रश्नांचा सराव करायचा आहे तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. या ठिकाणी चौथा प्रश्न पहा, खालीलपैकी भविष्यकाळी क्रियापद ओळखा. आता या ठिकाणी पहा, वाचतो वर्तमान काळ, ठीक आहे, वाचले क्रिया पूर्ण झाली भूतकाळ, वाचेल भविष्यकाळ आणि वाचते वर्तमान काळ. म्हणजे आपलं उत्तर काय, भविष्यकाळामध्ये काय येणार आहे, पर्याय 3 वाचेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, खालील वाक्याचे भूतकाळात रूपांतर करा. मी निबंध लिहितो. आता या ठिकाणी पाहायचं आहे, मी निबंध लिहितो हे वाक्य कोणत्या काळातील आहे, वर्तमान काळातील आहे. मग लिहितोचं भूतकाळ रूप काय होईल, या ठिकाणी निबंध हा पुल्लिंगी शब्द असल्यामुळे लिहितोचं काय होईल, लिहिला असं होईल. ठीक आहे, आणि ते कुठं आहे, पर्याय 3 मध्ये. मी निबंध लिहिते हे काय, तर वर्तमान काळातील वाक्य आहे आणि मी निबंध लिहीन हे भविष्य काळातील वाक्य आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, सहाय्यक क्रियापदाचा वापर न करता तयार होणारा काळ म्हणजे डॅश डॅश. आता या ठिकाणी पाहायचं आहे, कोणत्याही प्रकारच्या सहाय्यक क्रियापदाचा वापर न करता जे काही धातुसाधित क्रियापद आहे त्याचा वापर करून जो काळ तयार होतो किंवा ज्या काळाचा बोध होतो तो काळ कोणता असतो, पर्याय 1 साधा काळ. मग तो साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ किंवा साधा भविष्यकाळ देखील असू शकतो. ठीक आहे, याचं उदाहरण पाहायचं असेल तर काय करता येईल, मी निबंध लिहितो, या ठिकाणी काय म्हणतोय, मी निबंध लिहितो साधा वर्तमान काळ आहे. जर या ठिकाणी म्हटलं मी निबंध लिहिला, हे काय साधा भूतकाळ आहे आणि मी निबंध लिहीन हा काय साधा वर्तमान काळ आहे. परंतु या ठिकाणी जर यासोबत सहाय्यक क्रियापद वापरलं, लिहितोच मी निबंध लिहित जाईन, ठीक आहे, म्हणजे काय काय होईल, रीती भविष्यकाळ होईल. म्हणजे या ठिकाणी साधा वर्तमान काळ वापरतो तेव्हा ते क्रियापद आहे असं लिहितो, त्यासोबत कोणतंही सहाय्यक क्रियापद येत नाही. परंतु अपूर्ण काळ, पूर्ण काळ आणि रीती काळ यामध्ये काय होतं, तर क्रियापदासोबत सहाय्यक क्रियापद येतं, म्हणजे काय होतं, संयुक्त क्रियापद तयार झालेलं असतं. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, साध्या काळामध्ये धातुसाधित क्रियापद आणि इतर काळामध्ये काय असतं, अपूर्ण, पूर्ण आणि रीती यांच्यामध्ये काय असतं, तर संयुक्त क्रियापद असतं. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 7, मुलगा पुस्तक वाची या वाक्यातील काळ ओळखा. आता या ठिकाणी पहा, मुलगा पुस्तक वाची ही गोष्ट आहे ती कधी व्हायची? भूतकाळामध्ये नियमितपणे व्हायची. मग या ठिकाणी काय होतंय, जी गोष्ट भूतकाळामध्ये नियमितपणे घडत होती त्याला काय म्हणायचं? रीती भूतकाळातील क्रिया. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 आहे. ठीक आहे. जर रीती भविष्यकाळामध्ये असेल तर काय होईल? मुलगा पुस्तक वाचत जाईल. ठीक आहे. रीती वर्तमान काळामध्ये काय होईल? मुलगा दररोज पुस्तक वाचतो. आणि साध्या काळामध्ये काय होईल? मुलगा पुस्तक वाचतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, अपूर्ण काळात क्रियापदाची रूपे बनवताना क्रिया अपुरी दर्शवणारे धातुसाधित व त्यापुढे अस या सहाय्यक क्रियापदाची त्या त्या काळातील रूपे येतात, हे विधान. आता समजा मुलगा पुस्तक वाचतो या साध्या वर्तमान काळातील वाक्याचं अपूर्ण भविष्यकाळ करायचं आहे तर काय होईल? वाचतोचं धातुसाधित वाचत असं होईल आणि असचं भविष्यकाळी रूप कोणतं? असेल, हे एकत्र येतील. काय होईल मग? वाचत असेल. म्हणजे या ठिकाणी अपूर्ण काळामध्ये काय होतं तर अपुरी क्रिया दाखवणारं धातुसाधित आणि त्याच्या पुढे असचं रूप येतं. मग ते भविष्यकाळामध्ये असू दे, भूतकाळामध्ये असू दे किंवा वर्तमान काळामध्ये असू दे. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी हे पूर्ण विधान बरोबर आहे. पर्याय 4 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 9, राजीवने चित्र काढले असेल या वाक्यातील काळ ओळखा. आता या ठिकाणी पहा, काढले असेल संयुक्त क्रियापद आलं आणि या ठिकाणी असेल हे काय आहे? भविष्यकाळातील रूप आहे. म्हणजे या ठिकाणी हे आहे ते पूर्ण भविष्यकाळातील वाक्य आहे. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी काय होतंय तर भविष्यामध्ये क्रिया पूर्ण झालेली आहे असा बोध होतो, म्हणून या ठिकाणी पूर्ण भविष्यकाळ. प्रश्न क्रमांक 10, 3 मुख्य काळांचे प्रत्येकी डॅश डॅश उपप्रकार पडतात. आता आपण काय पाहिलं? वर्तमान काळाचे साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ आणि रीती वर्तमान काळ असे 4 प्रकार पडतात. त्याचप्रमाणे भूतकाळाचे 4 आणि भविष्यकाळाचे देखील 4 प्रकार पडतात. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? 3 काळाचे प्रत्येकी 4 उपप्रकार पडतात. प्रश्न क्रमांक 11, करतो या क्रियापदाचे रीती भविष्यकाळ दर्शवणारे रूप कोणते? आता या ठिकाणी पहा, करतोचा रीती भविष्यकाळ काय होईल? करत जाईल किंवा करत जाईन. ठीक आहे. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. करत असे रीती भूतकाळ, करू भविष्यकाळ आणि करते वर्तमानकाळ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12, लढले या क्रियापदातून कोणत्या काळाचा बोध होतो? लढले, मित्रांनो लढले म्हणजे काय? लढायची क्रिया पूर्ण झाली किंवा भूतकाळामध्ये ही क्रिया घडली. म्हणजे या ठिकाणी पर्याय 2 भूतकाळ हे आपलं उत्तर आहे. जर याचं वर्तमान काळामध्ये काय होईल? लढतो असं होईल आणि भविष्यकाळामध्ये लढेल असं होईल. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 13, जिंकेल किंवा जिंकशील या क्रियापदातून कोणत्या काळाचा बोध होत आहे? या ठिकाणी जिंकेल भविष्यकाळ किंवा जिंकशील भविष्यकाळ, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय 3 भविष्यकाळ. प्रश्न क्रमांक 14, पक्षी हवेत उडत आहेत या वाक्यातील काळ कोणता ते ओळखा. मित्रांनो, उडत आहेत म्हणजे काय, ही क्रिया वर्तमान काळामध्ये सुरू आहे, म्हणजेच काय या ठिकाणी क्रिया अपूर्ण आहे, म्हणजेच या ठिकाणी पर्याय 2 अपूर्ण वर्तमान काळ हे आपलं उत्तर आहे. अपूर्ण वर्तमान काळ किंवा अपूर्ण काळालाच काय म्हणायचं तर चालू काळ असं म्हणायचं. ठीक आहे, या ठिकाणी काही वेळा अपूर्ण वर्तमान काळ असं उत्तर असेल तर काही वेळा चालू वर्तमान काळ असं उत्तर असेल. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 15, त्याने पत्र लिहिले या वाक्याचे साधे वर्तमान काळी रूप लिहा. मित्रांनो, त्याने पत्र लिहिले साधा वर्तमान काळ कसा होईल तर तो पत्र लिहितो. ठीक आहे, साधा वर्तमान काळ, पर्याय 3 आपलं उत्तर आहे. त्याने पत्र लिहावे साधा भविष्यकाळ, तो पत्र लिहित असतो तर हा काय रीती वर्तमान काळ. प्रश्न क्रमांक 16, खालील वाक्यातील काळ ओळखा. लता दीदी सुरेल भावगीत गात होत्या. या ठिकाणी पहा, लता दीदी सुरेल भावगीत गात होत्या म्हणजे गाण्याची क्रिया भूतकाळामध्ये सुरू होती. आता या ठिकाणी क्रिया सुरू आहे म्हणजे काय, पूर्ण झालेली नाहीये, म्हणजे या ठिकाणी आपण काय म्हणणार, या ठिकाणी एकतर चालू भूतकाळ आहे किंवा अपूर्ण भूतकाळ आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय 3 अपूर्ण भूतकाळ. थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला 10 प्रश्नपत्रिका फक्त 25 रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून Telegramवर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता. यालाच आपण काय म्हणतोय, चालू भूतकाळ. प्रश्न क्रमांक 17, दिलेल्या काळात परिवर्तन करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. कोळी जाळे विणत असेल रीती भविष्यकाळ. आता या ठिकाणी पहा, कोळी जाळे विणत असेल, कोणत्या काळातील वाक्य आहे? विणत असेल म्हटलं की विणण्याची क्रिया सुरू असेल, म्हणजेच अपूर्ण भविष्यकाळ आहे. याचं काय करायचं? रीती भविष्यकाळ करायचा. काय होईल? विणत असेलचं रीती भविष्यकाळ रूप काय होईल? विणत जाईल. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18, सर्व काळी व सर्वत्र सत्य असलेले वाक्य खालीलपैकी कोणत्या काळात लिहाल? या ठिकाणी लक्षात ठेवायचं, सर्व काळी सर्वत्र सत्य म्हणजेच काय? त्रिकाला बाधित सत्य असणारं वाक्य आपण नेहमी साध्या वर्तमान काळामध्ये लिहिणार आहे. हे वाक्य लक्षात ठेवायचं. ठीक आहे, पर्याय 3 आपलं उत्तर आहे. याचं उदाहरण काय आहे? तर सूर्य पूर्वेला उगवतो. मित्रांनो, यामध्ये बदल होणार नाहीये, हे त्रिकालाबाधित सत्य आहे, म्हणून हे वाक्य नेहमी कसंही लिहिलं तरी साध्या वर्तमान काळामध्ये असेल. ठीक आहे, त्याचं उदाहरण पुढे आहे. प्रश्न क्रमांक 19, पृथ्वी सूर्याभोवती फिरते या वाक्याचा काळ ओळखा. या ठिकाणी पहा, पृथ्वी सूर्याभोवती फिरते ही क्रिया कधी बदलणार नाहीये, ही काय त्रिकालाबाधित सत्य आहे, म्हणजेच या ठिकाणी नियमितपणे व सर्वत्र घडणारी गोष्ट आहे, म्हणून या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं, ही गोष्ट नेहमी साध्या वर्तमान काळामध्ये असेल, म्हणजेच पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20, सन्निहित भविष्यकाळ म्हणजे काय? मित्रांनो, सन्निहित भविष्यकाळ म्हणजे काय? तर एखादी घटना लगेच थोड्या वेळानं किंवा लगेच सुरू होणार आहे, अशा प्रकारची ज्या ठिकाणी रचना असते त्या ठिकाणी काय म्हणायचं, तर त्या ठिकाणी सन्निहित भविष्यकाळ असं म्हणायचं. मग या ठिकाणी पर्याय 3 काय सांगतोय, क्रिया लगेच सुरू होणार असे दाखवणारा काळ म्हणजे सन्निहित भविष्यकाळ. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 21, पुढील वाक्यातील काळ ओळखा. तू चल मी आलोच. त्या ठिकाणी पहा काय पाहिलं आपण, एखादी क्रिया लगेच सुरू होणार आहे अशा प्रकारचा बोध होत असेल तर त्या ठिकाणी सन्निहित भविष्यकाळ. आणि या ठिकाणी आपण काय म्हणतोय, तू चल मी आलोच म्हणजेच काय, तर तू गेलास की लगेच तुझ्या पाठीमागून मी येतोय, म्हणजेच क्रिया लगेच सुरू होणार आहे, म्हणून सन्निहित भविष्यकाळ म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22, अपूर्ण वर्तमान काळातील उदाहरण कोणते? या ठिकाणी पहा, अपूर्ण वर्तमान काळ म्हणजे काय, तर एखादी क्रिया वर्तमान काळामध्ये सुरू आहे म्हणजेच पूर्ण झालेली नाही, त्याला काय म्हणायचं, अपूर्ण वर्तमान काळ. मग या ठिकाणी खात होती अपूर्ण भूतकाळ किंवा चालू भूतकाळ, खात असते, खात असते काय, रीती वर्तमान काळ. खात आहेत, मित्रांनो हा खात आहेत म्हणजे खाण्याची क्रिया वर्तमान काळामध्ये सुरू आहे म्हणजेच काय, अपूर्ण आहे, म्हणून हे काय अपूर्ण वर्तमान काळातील उदाहरण आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. आणि खात आहे हे काय, हे सुद्धा अपूर्ण वर्तमान काळातील उदाहरण आहे. या ठिकाणी पर्याय 3 आणि 4 हे दोन्ही आपले उत्तर असणार आहेत. ठीक आहे, या ठिकाणी आहेत अनेक वचनामध्ये आणि आहे एक वचनामध्ये.
प्रश्न क्रमांक 23, ती पहा समोर बस आली या वाक्याचा काळ ओळखा. या ठिकाणी पहा, ती पहा समोर बस आली या ठिकाणी बस येण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे म्हणून या ठिकाणी पूर्ण भूतकाळ किंवा फक्त भूतकाळ हे आपलं उत्तर असेल. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. जरी असं वाटतंय की ही क्रिया आता सुरू आहे, ती पहा बस आली, परंतु या ठिकाणी काय म्हणलं आपण, ती पहा बस आली म्हणून बस येण्याची क्रिया पूर्ण केली, म्हणजेच काय, क्रिया भूतकाळामध्ये गेली म्हणून या ठिकाणी भूतकाळ. प्रश्न क्रमांक 24, विद्यार्थ्यांनी अभ्यास पूर्ण केला आहे, काळ ओळखा. मित्रांनो, विद्यार्थ्यांनी अभ्यास पूर्ण केला आहे म्हणजे वर्तमान काळामध्ये अभ्यासाची क्रिया पूर्ण झाली, म्हणजे या ठिकाणी पूर्ण वर्तमान काळ. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 25, भविष्यात एखाद्या घटनेची पुनरावृत्ती होईल हे दर्शवण्यासाठी कोणता काळ वापरतात? या ठिकाणी पहा, आपण काय पाहिलं, एखादी गोष्ट जर वारंवार नित्यनियमाने घडणार असेल तर त्या ठिकाणी रीतिकाळ असणार आहे, आणि जर या ठिकाणी तो काळ भविष्यकाळ असेल तर रीती भविष्यकाळ, भूतकाळ असेल तर रीती भूतकाळ. ठीक आहे, मग या ठिकाणी भविष्यात विचारलेलं आहे म्हणून या ठिकाणी उत्तर काय असलं पाहिजे, पर्याय 4 रीती भविष्यकाळ. प्रश्न क्रमांक 26, अभंग गाताना संत मीराबाई नाचली होती हे वाक्य कोणत्या काळातील आहे? या ठिकाणी पहा, अभंग गाताना संत मीराबाई नाचली होती म्हणजेच काय, नाचण्याची क्रिया पूर्ण झाली होती, आणि या ठिकाणी होती काय असतं तर भूतकाळातील क्रियापद. मग या ठिकाणी नाचली होती काय होणार आहे, पूर्ण भूतकाळ, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे, कारण ही क्रिया भूतकाळामध्ये पूर्ण झालेली होती. प्रश्न क्रमांक 27, मी पत्र लिहीन काळ ओळखा. आता या ठिकाणी पहा, मी पत्र लिहीन, लिहीन म्हटलं की भविष्यकाळ, पर्याय 2 आपलं उत्तर आहे. लिहितो वर्तमान काळ, लिहिला लिहिले लिहिला भूतकाळ आणि लिहितो म्हणजेच साधा वर्तमान काळ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 28, वैष्णवी लाडू खात आहे हे वाक्य कोणत्या काळातील आहे? मित्रांनो, खात आहे म्हणजे खाण्याची क्रिया सुरू आहे आणि या ठिकाणी मूळ काळ कोणता आहे, वर्तमान काळ, म्हणजे या ठिकाणी अपूर्ण वर्तमान काळ किंवा चालू वर्तमान काळ हे आपलं उत्तर असणार आहे. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 29, अक्षय खेळत आहे वर्तमान काळ, तर शुभमने निबंध लिहिला असेल कोणता काळ आहे? मित्रांनो, अक्षय खेळत आहे काळ कोणता, तर अपूर्ण किंवा चालू वर्तमान काळ, म्हणजे वर्तमान काळ बरोबर. शुभमने निबंध लिहिला असेल मित्रांनो, भविष्यकाळामध्ये ही क्रिया पूर्ण झाली असेल म्हणजे या ठिकाणी पूर्ण भविष्यकाळ. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय असलं पाहिजे, पर्याय 2 भविष्यकाळ. प्रश्न क्रमांक 30, अक्षय नाचत असेल या वाक्यातील काळाचा प्रकार कोणता? मित्रांनो, असेल म्हटलं की भविष्यकाळ. आणि नाचत असेल म्हटलं की नाचण्याची क्रिया भविष्यकाळामध्ये सुरू असेल, म्हणजेच या ठिकाणी अपूर्ण किंवा चालू भविष्यकाळ, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 अपूर्ण भविष्यकाळ. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला आजचे प्रश्न आवडले असतील आणि आजच्या प्रश्नांची माहिती जी आम्ही तुम्हाला दिली ती आवडली असेल आणि योग्य वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून मराठी व्याकरण आणि इतर विषयांचा पोलीस भरती, तलाठी भरती, सरळसेवा भरती आणि MPSCच्या परीक्षांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.